हा हॅलो सुशीलाबाई. अरे बोला बोला शांताबाई, काय कसा काय फोन केला? बोला बोला. नाही सुशीलाबाई, फोन याच्यासाठी केला मी आज तुम्ही या आज आमच्या घरी, आज आमंत्रित करतो तुम्हाला आमच्या घरी. या बरं, भाऊले घेऊन या. काहून शांताबाई, काय झालं, काही आहे काय? हो आहे ना सुशीलाबाई, आहे ना, मोठा कार्यक्रम आहे, तर या तुम्ही. किती वाजेपर्यंत येता? 5 वाजेपर्यंत येऊन जा. भाऊले घेऊन या. आज जमलंच तर रामू काकाले घेऊन या. <laughs> नाही शांताबाई, रामू काकाले तर नाही आणणं होणार, कारण एक जण पाहिजे घरी. तर मी आणि तुमचे भाऊ आम्ही दोघं येऊन राहिलो, येऊनच राहिलो आम्ही. हो हा या या सुशीलाबाई या, मग वाट पाहतो तुमची. किती वाजेपर्यंत पोचता? आम्ही पोचतो ना, आम्ही 6 वाजेपर्यंत पोचतो. चालन चालन, या या. भाऊले भाऊ येऊन राहिले ना? नाही तर बस भाऊले नाही आणणार, मागच्या वेळेला भाऊले नाही आणलं होतं तुम्ही, भाऊले घेऊन या. अरे हो शांताबाई, आम्ही दोघं येऊन राहिलो, दोघं येऊन राहिलो आम्ही, 6 वाजेपर्यंत पोचतो. चला ठीक आहे, ठेवतो. हो हो शांताबाई, ठेवा ठेवा. हे तर पहिलेच तयारीत आहे गडे इकडे येवाले. गौरीनं सांगितलं असन फोन करून, पण गौरीला तर माहित नाही का कार्यक्रम करून राहिलो म्हणून. काय माहित बापा, ताई आले म्हणजे माहित पडन. अमाय आली का इंदिरा? ये ये. गौरी, वाढदिवसाच्या शुभेच्छा. माकडून बी गौरी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो धन्यवाद धन्यवाद.
अरे गौरी, मी का म्हणतो, जाय ना तू कल्पनाच्या घरी, जाय जाऊन बसजो जराशी. बोर नाही होत का तुले घरी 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 घरी? जरा जाऊन बसत जाय तिच्यापाशी, तिले जरासं गमन, तुले गमन. जाय ना, जाय कल्पनाच्या घरी बसजो जराशी, जाय.
तुम्ही आहे ना आई, म्हणून मी गेले नाही, तुम्ही नाही राहत तेव्हा जातो मी.
हो तर जाय ना, आता दिवसभराची सकाळीपासून तर तू घरीच आहे, जाय ना जराशी बसजो तिच्या घरी, जाय जाय, तिला बरं वाटन.
बरं ठीक आहे, मी जातो आई मग.
हो जाय बरं, जाय पटकन. आणि येवाची काही घाई नको करू, ये जो मस्त आरामानं. आरामानं ये जो मस्त. तसंही तुला आज कामं करू नाही देत मी, स्वयंपाक पाणी मीच करन आज. ये तू आरामानं मस्त. जाय, आज तुले पुरी मोकळी, पुरी स्वतंत्र आहे आज तू मस्त, काही तुले फिकर नाही. तुले कल्पनाच्या घरी जावाचं आहे कल्पनाच्या घरी जाय, पूनमच्या घरी जावाचं आहे तिच्या घरी जाय, पुष्पा संग तुले बोलायचं असन तिच्या घरी जाय, आपल्या इंदिराच्या घरी जाय, धनश्री संग काही तुले बोलायचं असन तर तिथं जाय. जाय तू, जाय आज मस्त जाय बरं. आज काही टेन्शन नाही तुला घरचं स्वयंपाकाचं पाण्याचं कायचं. आणि आराध्या तर तुझ्या सासऱ्यापाशी आहे.
आई मला हाकलून. बरं आई ठीक आहे, जातो मी कल्पनाच्या घरी जाऊन बसतो. हाकलून राहिले आई मला असतं.
जाय गौरी, मा घरी जाऊन बसजो जाय. धनश्री एकटीच राहते बिचारी, ते बी तिले बी कंटाळा येते घरी राहू राहू. जाय मा घरी जाऊन बसजो धनश्री जवळ, जाय जाय.
हो मोठी आहे, ठीक आहे, मी धनश्री जवळ जाऊन बसतो.
हा बरं झालं इंदिरा, बरं झालं. ते काय आणलं तू ना खड्ड्यामध्ये? हे गिफ्ट होय ना, हे हिच्या गौरीसाठी आणलं ना. म्हणलं केक गिक कापून तवा देईन म्हटलं. हा बरं केली बापा, का पावभाजी बनवायला आली असं तसं बोलली नाही, ते गिफ्ट दिली नाही. हो तर मला माहित होतं ना. आज बरं सांग कुठं बनवा लागते पावभाजी? कुठं म्हणजे काय, आपल्या स्वयंपाकघरात होणार नाही काय, इथंच होते. कोणता लय मोठा राडा आहे बाप पावभाजीचा. हा हो तेच तर म्हणलं आता तुझ्या मतानं बा, इथं म्हणजे ते इथं नाही तर कोठ्यात बनवतो. नाही नाही इथंच बनवून घे ना, आपल्या स्वयंपाकघरातच बनवून घे. जा बनवून घे दोघी बिजाने. हा तर चल मग दे गॅस गीस चालू करून, काही मसाले गिसाले नमक गिमक दे, काही तेल गिल, आलू गिलू शिलून ठेवले आणि ते लसण अद्रक. हा आलू उबालून ठेवले मी शिलाचे आहे ते, मी म्हटलं तवाचे तवा शिलन म्हटलं तर ते आलू शिलाचे आहे. चला ना अंदर चला, मी आलू शिलतो, तुम्ही बाकीची तयारी करा, मी गॅस गीस पेटून देतो, काही अजून तेल मीठ हे काढून देतो. चला. हो चल पटकन.
किती वेळचा उभा हो मी इथं? 5 वाजता सुट्टे म्हणत होती ना, मला म्हणत होती 5 वाजता ये जा, 5 वाजता ये जा. अर्धा घंटा झाला इथं उभा हो, 5:30 वाजून गेले.
तर मग काय झालं, तू उभे आहात? लग्नाच्या पहिले तर 2-2 घंटे उभे राहत होते, तेव्हा नाही काही म्हणत होते. आता अर्धाच घंटा उभे राहिले तर उभं राहिलो उभं राहिलो करून राहिले.
तेव्हा ती गोष्ट अलग होती, तेव्हा जवान रक्त होतं, आता नाही राहिलं होत उभं.
म्हणून म्हणतो तुम्हाला काजू बदाम तूप खात जा, व्यायाम करत जा, असे बातच म्हातारे होता. मग मी पाहून घ्या अजून कशी दिसतो. वाटते काय मा पोरीचं लग्न झालं असेल, मला नाती नसन वाटते काय? हा कोणी पाहिन ना मला तर अजूनही समजून का 10-12 वर्षाची पोरगी असन, लेकरं असन मायवाले 5-6 वर्षाचे 10-12 वर्षाचे अशी दिसतो आता बी. आणि तुम्ही तर बस मायापेक्षा तर एकदमच बुढा दिसता, अर्ध वय दिसते तुमचा. मी तुमची पोरगी शकतो, कोणी म्हणन ना पाहिन ना आपल्याला तर तुम्हाला मा बापच म्हणन.
शिला फालतूच्या गोष्टी नको करू इथं. चाल काय घेवायचं आहे तर घे पटपटन, चल पटकन. अंधाराचं काय वेळेवर जाशील का मग तिथं रातच्या ना जेवाले?
हा हो चला ना. काय म्हणते शांताबाईचा फोन आला होता. गौरी तर म्हणे का शांताबाई म्हणे काहीच नाही करत म्हणे, पार्टी नाही काही नाही. शांताबाईचाच मला फोन आला होता, या म्हणे भाऊले घेऊन या म्हणे.
असं असं कधी आला होता शांताबाईचा फोन?
आता अर्ध्या घंट्या पहिले समोरून मला बोलावलं ते, भाऊले घेऊन या, रामू काकाले घेऊन या म्हणे.
असन मग काही केक गीक कापत असन, काही पार्टी गिर्टी ठेवली असन, पण गौरीले नसन सांगितलं, असं काही असन.
हो असं होऊ शकते गौरीचे बाबा. चला मग पटपट आपण घेऊन घेऊ काय इथं. चला पहिले आता पहिले ज्वेलर्सच्या दुकानामध्ये
काय घेतं ज्वेलर्सच्या दुकानात?
चला ना, तिथं जाऊनच सांगतो ना तुम्हाला काय घ्यावं लागते तर. ते त्याची फिकर नको करा तुम्ही, माझी एकुलती एक पोरगी आहे, मी बरोबर घेतो जे घेवायचं आहे ते. पहिले ज्वेलर्सच्या दुकानात, नंतर मग कपड्याच्या दुकानात, नंतर केकच्या दुकानात.
अच्छा, सोन्याचंही घेतं, कपडेही घेतं आणि केकही घेतं.
हो सगळंच घेतो, चला.
चाल बुवा मग घे, जे घेवायचं आहे ते घे, चल.
पाय जमलं काय? पाय असं सजवलं बा, कसं वाटते?
हो रे मस्त सजवला रे. हो चांगलं सजवला. झालं का पुरं? अजून काही लावायचं आहे त्या तिथं ते मंदामंदी ते फोटो आहे त्या मंदामंदी तिथं नाही लावत का फुगे?
नाही आई, जास्त बस बस खराब वाटन, हे एवढंच बरं वाटून राहिलं. तू सांग, तुझ्या मनानं सांग कसं वाटून राहिलं? साजरं नाही वाटून राहिलं का तुले? तर अजून फुगे लावून देतो मग.
नाही नाही बरं आहे बरं आहे, ठीक आहे, जेवढं आहे तेवढं लय मस्त केलं. आणि गौरी तिथं उभी राहीन काय?
हो गौरी इथं उभी राहीन ते, आपण सगळे इकडे उभे राहू. जमते ना?
जमते जमते, मस्त जमते.
सांगितलं इथून सगळे बायाले सांगितलं, साऱ्या लोकायले?
आली बा मी सांगून, साराईले सांगून आली मी. गौरी आहे बसली कल्पनाच्या घरी, तिथेही गेली चुपचाप सांगून दिलं बेबीबाईले न या म्हटलं दोघीले घेऊन, तर बेबीबाई अर्ध्या घंट्यात दोघीले घेऊन येते, गौरीले बी ना कल्पनाले बी.
झालं ना मग, आपली तयारी तर झालीच आहे ना पुरी. आली अर्ध्या घंट्यात तर काही फरक नाही पडत. आई मामीजी, अरे या या मामीजी या.
अमाय सुशीलाबाई या या या, नमस्कार नमस्कार सुशीलाबाई. भाऊ भाऊ नाही आले काय? आले ना शांताबाई, तेही आले. तिकडे भाऊ उभे होते, आराध्य होती तर तिकडेच थांबले ते. येतो म्हणे मग मी. हो तिकडेच आहे ते आराध्याला घेऊन. हो कुठं गेली गौरी? गौरीले म्या पाठवलं बेबीबाईच्या घरी. काऊन शांताबाई काऊन? आज तिचा वाढदिवस आहे ना, ते घरी पाहिजे होती आज. आज कशी काय तिले तुम्ही बेबीबाईच्या घरी पाठवलं? तुम्हाला काय सांगू आता सुशीलाबाई, या ना बसा ना, चहा पाणी गिनी आणतो. मी म्हणतो शांताबाई, हे वाढदिवसाची तयारी होय वाटते, हे गौरीच्याच वाढदिवसाची होय का काय? कायची तयारी होय बापा एवढी चालू आहे? गौरीच्याच ना सुशीलाबाई, गौरीच्याच वाढदिवसाची तयारी सुरू आहे, दुसरा कोणाचा वाढदिवस आहे? सकाळपासून तिच्या वाढदिवसासाठी आम्ही भागदौड भागदौड करून राहिलो दोघं मायलेक. आता हे गोल्यानं सजवलं हे आणि म्हणून तिची आम्ही मजाक घेऊन राहिलो. तिला काही माहीत होऊ नाही दिलं का तिचा वाढदिवस आम्ही साजरा करून राहिलो, म्हणून तिला पाठवून दिलं म्या बेबीबाईच्या घरी. जाय म्हटलं जराशी गोष्टी गिष्टी कर्ज म्हटलं, त्याची सून आहे तर ठीक आहे म्हणे, मग तिला पाठवलं आणि हे आम्ही तयार करून ठेवलं. आता येते ते अर्ध्या घंट्यात, अर्ध्या घंट्यात आले का तिला मस्त सरप्राईज, अशी आनंदी होऊन जाईन ते. असं वय आमचं चालू आहे. असं असं होय का शांताबाई? चांगलं आहे, मस्त आहे बा. मी आणलं ना केक गिक, आणा ना तर दोन्ही केक ठेवू. या नाही आणला गोल्यानं, तुम्ही आणला काय? आणा दोन्ही ठेवून देऊ, दोन्ही कापन ते. अमाय गौरीची आई आले काय? हो बा, पोरीचा वाढदिवस आहे म्हटलं तर येवा लागते ना. हो तर येवा लागते, तर मग येवाच लागते ना. तिचे बाबा नाही आले का? तर आले आले, तिचे बाबाही आले. तिकडे भाऊ आहे तर तिथं थांबले ते. घरी नाही आहे?
शांते काय करून राहिली व? आलो बा आम्ही.
हो अमाय आले हो, आली गौरी बी आली असन. ले पटकन लाईट बंद कर पटकन, अंधार अंधार दिसला पाहिजे तिले, आणि मग पटकन लावून देतो.
बरं बरं, मी करतो लाईट बंद.
या ना हो बेबी बाई, या अंदर या. गौरी आली काय? कल्पना?
हो.
गौरी बाई या या अंदर या. अरे बाबू अमाय अंधारच आहे ना घरामध्ये, कोणीच नाही. आई लावा ना लाईट गेट तर लावा. काऊन लाईट नाही काय? हा अंधार अंधार भूक आहे बापा घरामध्ये तर.
गौरी तू नाही तर त्या घरात अंधार पडला बाई. आ तो सासू गिसू इथंच तर ह शांते लावणं व लाईट काहून अंधार करून ठेवली या बापा? हा उभी आहे अंधारामंदी.
आई लावा ना लाईट, काऊन गावात तर लाईन आहे. आई आई लाईट लावा ना. गोल्याजी.
Happy birthday Gauri, happy birthday.
Happy birthday Gauri, happy birthday. हा happy birthday. मा बर्थडे, मा बर्थडे. आई पण तुम्ही तर प्रोग्राम नाही करतो म्हणत होते ना, मग मा बर्थडे एवढं मोठी चांगली सजावट घे. हा कसं काय? आई तू आली काय? तू कधी आली माहित बी नाही मले. आली तर सांगितलं बी नाही कधी आली तर. मी आताच आली बेटा गौरी, आताच आली मी. तर शांताबाईनं त्या सासून सांगितलं का तू तिथं कल्पनाच्या घरी आहे म्हणून. ते सासू नाटक करत होती तुही. <laughs> आई मला वाटलंच नाही तुम्ही मा एवढा चांगला बर्थडे कराल म्हणून. वाटलंच नाही मला, खरंच नाही वाटलं मला तुम्ही एवढा चांगला माझा बर्थडे कराल म्हणून. <laughs> आईपेक्षा बी चांगला वाढदिवस केला तुम्ही मायावाला. मग गंमत काऊन केली माझ्या संग? काऊन एवढी गंमत केली? किती वाईट वाटलं मला, दिवसभर किती दुःखात होती मी मा वाढदिवस नाही होत म्हणून. काऊन असं केलं तुम्ही माझ्या संग? अमाय लढतं काऊन तू? तू लढतं काऊन? <laughs> तुझा वाढदिवस साजरा करून राहिलो आम्ही. आम्हाला वाटलं का तू बापा लय तू खुश होशील, तुझा आनंद डबल होईन म्हटलं, त्याच्यासाठी मी हे सगळं केलं. आणि तू लढतं काऊन? लढतो, लढ नको, लढ नको तू. हे पाय गौरी, गौरी हे पाय, तू माई सून नाही, तू माई पोरगी होय, पोरगी. हो, मी तुला अजूनपर्यंत मी तुला सून म्हणतच नाही, मी तुला पोरगी म्हणूनच समजतो. तर एवढं समजू नको तू तुझा वाढदिवस नाही करन म्हणून. तू या दुःखात सुखात सगळे दिवस चांगलेच जावं. त्या दुःखात मी तुझी काळजी घेईन, त्या सुखात मी नाचन कुदन सगळं करन बेटा. हे पाय असं समजू नको तुम्ही तुझी सासू होय, आई होय मी तू आई. खरंच आई मला सासूच्या रूपात आईच भेटली. तुम्ही माझ्या सासू नाही होय, तुम्ही माझी आईच होय. मला दोन दोन आई भेटल्या, दोन दोन आई भेटल्या मला. किती भाग्यवान आहे मी, मला दोन दोन आया भेटल्या, दोन दोन आया भेटल्या मला. बरं चाल आता, आता झालं ना, लढू बडू नको आता, लढणं लढाचे दिवस खतम. जा आता गोल्यानं मस्त त्यासाठी काय ड्रेस आणला का साडी आणली तर पाहिलं नाही मी, जा घालून ये आणि केक गीक कापू मग. हो आता येतो मी घालून.
Gauri happy birthday. आणि ड्रेस घालजो, ड्रेस आणला मी तुझ्यासाठी, वन पीस, वन पीस आवडते ना तुले? वन पीस आणलं मी तुझ्यासाठी, वन पीस ड्रेस. जा घालून ये पटकन ये घालून.
बेटा गौरी मी नेकलेस आणला बेटा, नेकलेस घालून घेतो. हा होय ठीक आहे.
बेटा सुनबाई, हार्दिक शुभेच्छा म्हणलं, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो काका, धन्यवाद.
बेटा सुनबाई, हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या.
हो बाबा, धन्यवाद.
बेटा गौरी, हार्दिक शुभेच्छा मग.
धन्यवाद बाबा.
सुनबाई, बेटा हार्दिक शुभेच्छा. बेटा सुनबाई, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो काका, धन्यवाद. आणि आमची यूट्यूब फॅमिली, खूप धन्यवाद तुमचे पण. तुम्ही सर्वांनी मला happy birthday विश केलं. खरोखरच खूप आभारी आहो आम्ही तुमचे. खूप धन्यवाद.
जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका. सांग ना हो शांता, सांग ना, सांग ना सारे, जेवण केल्याशिवाय कोणी नका जाऊ म्हणून. मीच सांगू काय?
नाही, सांगतो ना, मीच सांगतो, मीच सांगतो बापा. हे पहा, जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका. पावभाजीचा बेत आहे. हं? इंदिराच्या हातची टेस्टी पावभाजी आहे. आज प्रमोशन करून राहिली काय व इंदिराचा? नाही व गंगा, प्रमोशन नाही करून राहिली बापा. प्रमोशन करायची गरजच नाही इंदिराच्या प्रोडक्टची. प्रोडक्ट आपल्या क्वालिटीदार असलं तर का प्रमोशन करायची गरजच नाही पडत. मी तर सांगून राहिली.
हा सांगतो गंगा, म्या कधी प्रमोशन केलं नाही मा पावभाजीचा. जे आले त्याले वाढतो बस, त्याले चांगलं लागते, डबल येतात.
हो, मा सुनीच्या बर्थडेचा टॉपिक आहे इथं चालू, इंदिराच्या पावभाजीचा प्रमोशन टॉपिक नाही. हं? तर ते बर्थडेचं बोला काय आहे ते.
हा आली वेळेवर कांता सासूबाई, मा सुनीचा बर्थडे म्हणतं. हा पावभाजी बनवली म्या त्या सुनीच्या बर्थडे साठी, आणि वेळेवर म्हणतं टॉपिक कोणता आहे ना काय आहे तर सांगून राहिली तर.
मजाक करून राहिली ना हो इंदिरा, मजा काही नाही समजत का तुले?
<laughs> तर मी बी मजाकच करून राहिली. <laughs> आम्ही काय सिरियसली आहे काय? <laughs>